समोरची गाडी पण मोठी नावाजलेली गाडी, तो हिंद केसरी बैल आहे. पण आज आनंद आला एकूण अं, त्यांच्यावर आम्ही गाडी खेळलो म्हणून.
नक्कीच ना, आज या खेळामध्ये ना आपलं मैत्री संबंध दिसून येतात.
नाही नाही, मैत्री म्हणजे सर्वांशी ठेवायची. गाड्या झाल्याच पाहिजेत, सर्वांच्या मैत्रीपूर्णच गाड्या झाल्या पाहिजेत.
कर या बैलाही पण खूप या बिंजोर क्षेत्रावर अधिराज्य केलेलं आहे. आज समोरून ती गाडी, त्या गाडीच्या विषयी काय सांगाल?
ती गाडी चांगलीच होती, मोठी म्हणजे बिनजोडचीच गाडी होती. कायमस्वरूपी ते मैदानात बिनजोडच असतात.
आपला अनुभव आहे बैला कुठं उचलायची काय, त्यामुळं बैला उचलायला मजा येते आणि जो बैल पळत असेल ना त्याला उचलायला अजून मजा येते.
साहिल दादा नमस्कार, काय सांगाल आजच्या गुलाला विषयी?
नमस्कार.
आज खूप चांगली गाडी बघायला भेटली आम्हाला या पिसोरी पाटीमध्ये.
आज आजचा गुलाल म्हणजे आज अं, सर्वांना आनंद झाला. आज मोठी गाडी होती, आमच्या बाजूला गाडी मोठीच होती. ती गाडी आज म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं गाडी आम्हाला होईल, पण ती आज आमच्या मथुरने करून दाखवलं, ती झाली गाडी आज.
मथुरचा ना एक नाव झालं आता या क्षेत्रामध्ये बिंजोरच्या, आणि कसं बघता मग त्याचं भविष्य आता?
हा, त्याचं भविष्य आता तो सर्व लोकच बघतायत त्याचं भविष्य कसं आहे दादा. आम्ही बोलत नाही, आमचा बैल म्हणजे जोरात पलतोय, लोकच बोलतायत की मथुर पलतोय म्हणून.
मथुर ना आज
आणि अजूनपर्यंत तो अजून आदात आहे आणि आत्ताशी तो सतरा महिन्याचा वासरू आहे, पण तो आता आम्ही मोठ्याच गाड्यांमध्ये त्याला पलवतोय. आपल्या मध्ये आपला वासरू जरा थोड्या लेवल मध्ये पलतोय, तर मोठ्याच गाड्यांना, बारीक गाड्यांना आम्ही नावच फिरवत नाही तेव्हापासून.
नक्कीच ना, आज पण गाडी मस्त एक जुलून आली, समोरची गाडी पण खूप चांगली होती.
चांगली गाडी पळाली, समोरची गाडी पण मोठी नावाजलेली गाडी, तो हिंद केसरी बैल आहे. पण आज आनंद आला एकूण अं, त्यांच्यावर आम्ही गाडी खेळलो म्हणून.
नक्कीच ना, आज या खेळामध्ये ना आपलं मैत्री संबंध दिसून येतात.
नाही नाही, मैत्री म्हणजे सर्वांशी ठेवायची. गाड्या झाल्याच पाहिजेत, सर्वांच्या मैत्री पूर्णच गाड्या झाल्या पाहिजेत आणि सर्वांबरोबर गाड्या झाल्याच पाहिजेत. हा, मै- मैत्री पूर्ण झाल्या पाहिजेत.
नक्कीच ना, आपल्या माध्यमात हा बरोबर आहे, आपल्या माध्यमातून नेहमी हा मैत्रीचा खेळ बघायला भेटतो. जे आपण अड्ड्यामध्ये आपलं नाव पडतो ना साहिल म्हात्रे, तर मथुरचं नाव येतो आणि त्याच्यानंतर आपल्या खुटारी गावाचं पण नाव येतो.
हा हा. नाही, कुठारी गावाचा हल्ली म्हणजे पहिल्यापासून पण त्या गाड्या पालतायत चांगल्या आणि आता पण एकूण कुठारी गाव आहे त्या लोकांना आता मथुरने आमच्या मध्ये कमी झालं नाव, पण परत मथुरने होता तिथे त्या ठिकाणी कुठारी गावाचं नाव नेऊन ठेवलेलं आहे.
आज आपल्या सोबत भरपूर सारे लोक येतात या मथुर सोबत, तर त्यांच्याविषयी काय सांगाल?
हा, सर्वांचा सपोर्ट आहे आम्हाला खूप, सर्वांचा, नानांचा, पप्पांचा, व आमचे मित्र महेश, परत महेंद्र केनी, परत अजय नाना, म- आमचा मेन हे पद्माकर जोशी, हे सर्वांचा खूप मोठा सपोर्ट आहे.
नक्कीच ना, आपल्याला अनुभव काय या क्षेत्राचा? आपण तर आता तर मला थोडं यंग आहेत, काय सांगाल आपल्या अनुभवाविषयी?
हा, नाही, गाड्या सर्वांशी मैत्रीपूर्णच करा. गाड्या कोणाशी जर आपली गाडी जरी पडली, बैल आपली भरा आणि गप घरी जा, कोणाची चिडाचिड करू नका. गाडी झाली जल्लोष करा, आपल्या आपल्या मर्यादित जल्लोष करा.
मथुर आपल्या दावणीला कधी आलाय नक्की?
आता यो तिसरा महिना असेल का आपल्या दावणीला येऊ.
या तीन महिन्यामध्ये त्यांनी मुंबई बिंजोर हल्ली गाजवून ठेवलंय.
हा, पूर्ण गाजवून ठेवले आता.
नक्कीच ना, प्रत्येक वेळेला त्याचा एक मोठाच खेळ बघायला भेटतो.
मोठा आम्ही आता कसं कसं माहितीये, त्याला जेवढ्यापर्यंत झेपते तेवढ्यापर्यंत आम्ही लोकांवरती नावं फिरवतोय.
आपला वासरू गाडी करल तेवढ्यावरती आम्ही गाडी फिरवतोय कोणावर पण.
अं, मला तर वाटतं ना येणाऱ्या भविष्यामध्ये आपला मथुर ना मुंबईचा एक नंबरचा बैल असणारच आहे.
बघू आता काय आहे. आता शेवटी नशिबाची साथ आहे. आता तर तो एवढी साथ देतोय, पुढे बघू आता भविष्यात काय होतंय.
आदत मध्ये इतका नाव करायला विचार केलता का?
आदत मध्ये इतका नाव करल असा विचार केलाच नव्हता, तर आम्ही अचानक घेतला. आणि आमचा दुसरा भुजा बैल होता, आमच्या अपेक्षा त्या बैलावरती जास्त होती, पण त्याची अपेक्षा यांनी पूर्ण भरूनच काढली.
नक्कीच ना, आपल्या दावणीला जी पण बैला येतात ती गुलालातच असतात.
हा, गुलालात असतात, कंटिन्यू गुलालात असतात.
आपल्या सोबत आज पैऱ्या नंद्या होता, त्याच्याविषयी काय सांगाल?
डोंगेसेस नंद्या होता आज आमच्या अं, पायऱ्यामध्ये, पण तो पण आज चांगला पळाला, जोरात पळाला आणि तो पण एकदम श- शिस्तीत पळतोय आमच्या बैलामध्ये.
आपला दोघांचा पैरा कसा जुळून आला आज?
ते आम्ही मागे बोलणं चालू होता, गाडी पळू गाडी पळू, पण त्यांचं आमचं जरा एकत्र जुळून आला म्हणून आम्ही गाडी पळवली. ही दुसऱ्यांदा गाडी पळवली आणि गाडी चांगली पळाली.
मागं ना मला तो याच मैदानामध्ये आपला हा मथुर महेश शेठ पाटील ताराली भिवंडी यांच्या सोन्यासोबत पळाला होता.
हा, सोन्यासोबत पण होता, तेव्हा पण आमची गाडी झाली. तेव्हा तर आमची गाडी आम्हाला पडलीच, का तर आमची गाडी तेव्हा लेट झाली. लेट होऊन पण आम्ही गाडी पुढे केली, तेव्हा पण आम्हाला चांगला आनंद झाला.
म्हणजे सर्व काही देतो आता तो आपल्याला.
सर्व आता तो आहे, सर्व देतोय आम्हाला, आता एकदम खुश करून सोडतोय तो आता.
आजचा यो पाठीचा नियोजन खूप चांगला होता, काय सांगाल?
चांगला होता. विनोद दवणे यांचा ते नियोजन पण एकदम चांगला आहे आणि फाटी एकदम पालायच्या लायकीची आणि लोकांना बघायच्या लायकीची पण फाटी एकदम लोक नीट बघतात, फाटी मध्ये बिधी कोणी येत नाही.
नक्कीच ना, आज पाठीचा रान पण चढावचा आहे आणि मथुर आपला आदत.
चढाव चढ नाही. मथुरला आमचा कसं म्हणते, मथुर फेऱ्यामध्ये कमी, पण ज्या शर्यतीला गाडी दिसली का तो त्याचा तो गती दाखवतच. तो चढ असू द्या किंवा लेवल जागा असू द्या, तो पलतच.
हेमंत फुलोरे यांच्याविषयी काय सांगाल?
नाही, ते आता कसं तो पण बैल नावाजला बैल आहे, आपली हिंदकेसरी बैल झालेला बैल आहे तो. आम्हाला त्याच्यावर आम्ही गाडी केलो तर आम्हाला जास्त अभिमान आहे. आणि त्यांना पण अं, त्यांचा एवढा मोठा बैल आहे आणि तो पण टॉपलाच पळतोय, पण त्याला आम्ही कुठं लढत दिली हे आमच्या हट्ट्यात वासरासाठी खूप काही आहे.
खूप काही आहे नक्कीच, म्हणजे आज त्यांनी भरपूर काही मिळवून दिलं आपल्याला.
आज खूप त्याने आज दिला आम्हाला समाधान केलं आज.
नक्कीच चालेल. आज तुमचा जो पण गुलाल झालाय तुम्हाला खूप खूप अभिनंदन या गुलालासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, आज जी गाडी पळाली या गाडीवर ड्रायव्हर होतं नक्कीच टेंबरीकर यांचा खूप मोठा नाव आहे. दादा नमस्कार, काय सांगाल, आज मस्त एक गाडी पळवली आपण आणि गाडी गुलालात ठेवली
नमस्कार. आता तसं बघितलं तर ही सगळी मित्रमंडळी आहे ना, त्यांना माझ्या एवढा विश्वास आहे ना, आणि माझा विश्वास नांद्यावर, असा विषय.
बैलांवर नंद्यावर.
आता बोला पुढे बोला, काय बोलायचे.
नक्कीच ना, आपला पण या क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे. आज आपलं नाव या गाडा मालक घेतात का आपण टेंबरीकर हा ड्रायव्हर पाहिजेच आणि तुम्ही बसून त्यांचा विश्वास सुद्धा जिंकतात.
आता कसं आपण पहिल्यापासून गाडी हाकलतो, आपला अनुभव आहे बैला कुठे उचलायची काय, त्यामुळं बैला उचलायला मजा येते आणि जो बैल पळत असेल ना त्याला उचलायला अजून मजा येते.
त्यामुळे आमचा पण थोडा वाढतो, जो वाढवतो.
नक्कीच मित्रांनो, प्रवीण दादा जितकं आपण आभार व्यक्त करू तितकं कमीच आहे. समोरच्या गाडीविषयी काय सांगाल? खूप चांगली ती पण पळाली.
नाही, ती गाडी एक नंबरची गाडी, त्यामुळे आम्ही काय बोलू शकत नाही.
नक्कीच चालेल. हा. विवेक दादा, काय सांगाल आजच्या गुलाला विषय?
आजचा गुलाल म्हणजे आमच्या मनावर अधिराज्य गाजवणारा आजचा गुलाल झाला.
नंद्याचं ना खूप नाव होतंय आपल्या या बिंजोर क्षेत्रामध्ये.
खरोखरच नंद्याचं नाव होतं आणि नंद्याने सुद्धा आपल्या गावाचं नाव सुद्धा केलं आहे आणि त्याच्यामुळेच आपलं सुद्धा नाव झालंय. आज आपल्याला पहिला कोण ओळखत नव्हता, खरोखर डुंगी एक्सप्रेस नंद्यामुळे मला आणि माझ्या सहकाऱ्यांना सुद्धा ओळखायला लागले.
अं, भरपूर मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये बघतो आम्ही नंद्याला आणि जेव्हा पण मोठ्या पायऱ्यामध्ये असतो तो गुलालाच राहतो.
हो, खरोखरच ज्या ज्या पायऱ्यांना आम्ही विचारलंय ना त्याही आम्हाला कधीच नाही बोलत नाही. नंद्याचं नाव सांगल्यानंतर हा शंभर टक्के पळू, भले त्यांचा जर दुसरा पायरा झाला असेल तर सांगतील ते का बाबा या मैदानाला नाही, आपण पुढल्या मैदानात पळू. आवर्जून गाडी पळते आपली, पण आम्ही सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवतो.
नक्कीच ना. आज छो- आपला मथुर साहिल म्हात्रेचा हा पायरा कसा आपला जुळून आला?
हा दुसरी फेरी आज साहिलचा आणि आपला नंद्या पळाला आहे. ती मित्र पण एकदम पोरं एकदम भारी आहेत आणि वासरू पण भारीच आहे, लाजवाब. कारण का नंद्याला सोबत घेऊन आणि किंवा नंद्या त्याला सोबत घेऊन दोघं एकमेकाच्या तडजोड मध्ये पळतात आणि आपली गाडी विजयाच्या वाटचालीकडे घेऊन जातात. त्याच्याबद्दल मला खरोखरच अभिमान वाटतोय.
अं, गाडी आपली एक मताने पळाली आज.
हो, खरोखरच एकमताने पळतंय, कारण का तो सुद्धा नंद्याला साथ देतो, नंद्याचा बाकी काम त्याचा तो पूर्ण करतो.
नक्कीच. आपली ही गाडी कोणाच्या नावाने पळते?
हा परेश पाटील भाऊ आहे, परेश पाटील, परेश संजय पाटील चौदा पंधरा डुंगी आणि रमेश मदने, अशोक मदने करंजवडे घाटावर.
घाटावर. नक्कीच अं, आज नंद्याने आपल्या गावाचं नाव पुढे आणलंय. सोबत आपण इतक्या साऱ्या लोकांना घेऊन येतोय, सर्वांच्या विषयी काय सांगाल?
हा, सर्वांच्या विषयी मी एकच सांगेन, आता जशी मला साथ आहे किंवा आपल्या नंद्याला, मला बोलण्यापेक्षा आपल्या नंद्याला, गावचा डुंगी एक्सप्रेस नंद्याला कायमस्वरूपी अशीच साथ द्या आणि त्याच्यासोबत आपलं नाव सुद्धा मोठा होईल. आणि तो तर करतोयच, त्याच्या मुलंच तर आहे, त्याच्या मुलं कायमस्वरूपी व्यवस्थित त्याच्याकडे लक्ष ठेवून पूर्ण पुढच्या शर्यती खेळूया.
नक्कीच ना. आपलं नियोजन खूप चांगलं असतो. जेव्हा पण आपण नियोजन करताना गाडी आपली गुलालच राहतो.
खरोखर नियोजन म्हणजे अक्षय घरत, सुजित पाटील, परेश पाटील, धनंजय नेमाने, आर्यन म्हात्रे, मनीष, सर्व म्हणजे सर्वांची नावं घ्यायला नको, सर्व एकच आहेत आम्ही.
एकत्र येऊन आज आपण हा नक्कीच ना.
हा, एकत्र येऊन करतो.
आज आपण यंग मुलं सर्व आहात आणि सर्व यंग आहात आणि या यंग मुलं आज आपला नंद्याला घेऊन बिंजोर क्षेत्र गाजवायला सुरुवात केली आहे.
बरोबर, सर्व यंग आहेत. बरोबर.
अं, कसं बघता भविष्य मग?
भविष्य मी पहिलाच जेव्हा त्याला आणला ना तेव्हा माझ्या मध्ये मनामध्ये एक ठाम मत होता तर तुझा जन्म नंद्या फक्त पळण्यासाठीच झालाय, तुझा जन्म फक्त पळण्यासाठीच झालाय आणि तू आमचा नाव करशील याची आम्हाला पूर्णपणे शाश्वती आहे. आमचा करशील तर करशील, वरती माझे मामा अशोक मधने, रमेश मधने यांचं सुद्धा नाम नाव चांगल्या उंचावर नेऊन नेऊन ठेवलंय सध्या त्यांनी, त्याच्याबद्दल पण मला अभिमान आहे.
अं, आपल्या समोर ना गाडी पण खूप चांगली होती.
आज हेमंत फुलोरे म्हटला यांचा हरण्या आणि गजानन अ, म्हात्रे भालगाव यांचा शंकर या बैलाही पण खूप या बिंजोर क्षेत्रावर अधिराज्य केलेलं आहे. आज समोरून ती गाडी, त्या गाडीच्या विषयी काय सांगाल?
ती गाडी चांगलीच होती, मोठी म्हणजे बिनजोडचीच गाडी होती. कायमस्वरूपी ते मैदानात बिनजोडच असतात.
ना
त्याच्या त्याच्यामुळं आज आपली मोठी गाडी गुलालची झाली झाली तरी सुद्धा त्या बैलांबद्दल सुद्धा, दोन्ही बैलांबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि त्या मालकांबद्दल सुद्धा अभिमानच आहे आणि कायमस्वरूपी सर्वांच्या बद्दल अभिमान राहील. जरी आज आम्ही समोरच्याची गाडी खेळलो तरी आजचा दिवस संपल्यानंतर उद्या सगळ्या सगळे आपले मित्र भाऊच आहेत.
फक्त हा खेळ आपला मैदानाच्या आधी
खेळ फक्त मैदानाचाच आणि मैत्रीपूर्वक. दिवस संपला, उद्याच्या दिवशी विषय दुसरा, सर्व भाऊ मित्र.
ना. नक्कीच ना, आपल्या मुंबईमध्ये खूप चांगला खेळ चालू आहे. आज आपण अ, विरोधात जरी गाडी पळवली, उद्या आपण पहिल्याच दिसतो त्या.
बरोबरच आहे. आम आमचं सर्वांचं एकच मत असतं. कसं आहे माहितीये का, आज जरी गाडी आपल्या विरोधात पळाली ना तरी आपण दुसऱ्या दिवशी त्यांच्या पैऱ्यात पळतो पळतो म्हणजे आम्ही दोन तीन वेळा पळालोय आपण.
अ, कुठे ना कुठे या खेळाची आपल्या मुंबईमध्ये गरज पण आहे.
गरजच आहे. आणि कसं आहे माहितीये का, आपण जेवढा चांगल्या पद्धतीने वागू ना पुढे आपल्याला कधीच त्रास होणार नाही. आपण जेवढा व्यवस्थित वागू समोरच्याला पण तसं वाटतं की बाबा खरोखरच ते मैदान आनंदासाठी खेळतात आणि कायमस्वरूपी आपण आनंदासाठीच केलो, त्याच्याबद्दल काय वादच नाही.
अ, आज पिसारे पाटीचं नियोजन खूप चांगला केलं त्याही त्यांच्याविषयी काय सांगाल?
पिसार्वे फाटी तर चांगले आहे आणि इथला पिसार्व्याचा आपला मित्र परिवार एकदम चांगला, म्हणजे आपल्यासाठी जीवाला जीव देण्यासारखी पोरं आहेत तशी. आपण जरी येण्याचं त्यांना समजलो तरी आपल्यासाठी थंडा पाणी, जेवण, बसासाठी काय लागणाऱ्या गोष्टी आणि पुरेपूर शेवट संध्याकाळपर्यंत आपल्या सोबत राहतात. त्याच्याबद्दल मनपूर्वक त्यांचं सुद्धा, मित्रांचं माझ्याकडून आणि माझ्या टीम कडून मनपूर्वक अभिनंदन. पिसार्वे फाटीचं नियोजन चांगलाच आहे. हा, आपला इथे एक पण गुलाल पडलेला नाही, आपण सलग तीन गुलाल केलेले आहेत. आणि फाटी किंवा मैदान कुठलाही असू द्या, आपल्या नंद्यासाठी आवडताच मैदान, कुठेही आणि कुठल्याही मैदानात त्याच पद्धतीने पळतो तो.
अ, चालेल दादा, आज जी पण काही माहिती दिली नंद्याविषयी अ, लोकांपर्यंत आपण ही माहिती पोहोचवणारच. आणि आपला हा गुलाल झालाय, हा आपला नंद्या नेहमी आपल्याला असाच गुलालच ठेवू. आपल्या चॅनल करून या शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद तुम्हाला सुद्धा आमच्या.